नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. आज खूप लवकर सुरुवात झाली व्हिडिओला. 4:30लाच उठलेली आहे. साहेबांना फोन करायचा त्यांच्या मित्राला, त्याला या दिव्यावरून इकडे यायचं होतं दादरला, तर तो बोला मला उठवा. 4:30ला मी त्यांची बेल लावून दिली, त्यांनी फोन केला, मी 4:30पासून जागी. मग उठले, आंघोळ वगैरे झाली, बाकीचे पाणी वगैरे सगळं भरून झाले. आता वाजले किती बघा, तुम्हाला दाखवते. 6:30ला 5 मिनिट बाकी आहेत अजून. तिकडे सगळे झोपलेले आहेत अजून. यश मला बोलला, उठला आणि मोबाईल वगैरे बघून पुन्हा झोपला. मला बोलला 9:30ला उठव मला. तर ठीक आहे, मी आता आज चहा नाही घेते, आज कॉफी घेते. हे बघा, एक शिळं राहिलेलं दूध ते गरम करून घेतलं. हे आत्ताचं मेथीची भाजी धुवून ठेवली. याचं एक काहीतरी एक आहे छोटीशी रेसिपी, ती दाखवते तुम्हाला मी. आणि आता इथे घेते आपली कॉफी बिना साखरेची. बघा, साखर गोड काहीच नाही आहे त्यामध्ये. कधी नुसती पाण्याची पण घेते, कधी दुधाची पण घेते. तर ही अशी आता ही कॉफी घेते. अशी बिना साखरेची पण छान लागते, गोड साखर न वापरता छान लागते अशी. घेऊन बघा, म्हणजे एकदम म्हणतं ओरिजिनल फ्लेवर लागतो, गोड साखर काही नाही घातलं तर. ठीक आहे, या कॉफी घ्यायला. आणि हळू बोलते सकाळची, कारण हे सगळे झोपलेले असतात. साहेबांना उठवायचे, त्यांना पण जायचं आहे लवकर, 7 वाजता जायचं आहे त्यांना बी. पण दीदी वगैरे झोपलेले असतात. मग मी सकाळचं एकदम हळूहळू बोलून आपलं आपलं काम चालू करते. इकडे तिकडे लाईट वगैरे मी अजिबात लावत नाही काही. जे काय आहे किचनमध्ये काम करत राहायचं, लाईट लावत नाही. या कॉफी घ्यायला. चला भेटते आता काहीतरी एक छानशी रेसिपी सोबत. साहेब लवकर निघालेत, त्यांचा नाश्ता. पुन्हा आता इथं चहा ठेवलाय, अद्रक टाकायचं राहिलं त्याचं. तर बघा, आता झाली सुरुवात आपली किचनमध्ये कामाला. ही मेथी धुवून ठेवली, तुम्हाला मगाशी दाखवली. जास्त देठ नाही घेतले, एकदम थोडीशी कोवळी देठ अशी देठ घेतलेली एकदम. ही मला अशी बारीक कापून घ्यायची, हिचे पराठे बनवायचे. इथे ठेवले मी पीठ भिजून साधं चपातीसाठी. आणि बघा, हे दाखवायचं तर मिक्सरमध्ये टाकले मी डायरेक्ट. हिरवी मिरची, लसूण, जिरं हे टाकलेत. हे बारीक करून घेते आणि मेथी चांगली बारीक कापून घेते.
बारीक कापून घ्यायची, जितकी बारीक कापता येईल तेवढी बारीक अशी. आता ही सगळी कापून घेते आणि मिरची बारीक करून घेते. हे जे वाटण आहे सुकच, पाणी न घालता बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे फ्रीजमध्ये मी काल पीठ ठेवलेलं न मीठ घालताच, त्यामध्ये आता थोडंसं मी हे मीठ घालते. याचा द्यायचं मला दीदीला उत्तप्पा बनवून. हे माझी भाजी कापूपर्यंत वितळत आहे चांगलं मीठ यामध्ये. हे ठेवते साईडला. आणि हे बघा, अशा मेथी मी बारीक कापून घेतली. आता यामध्ये मी हे 2 चमचे सफेद तीळ घालते, छोटे चमचे 3 घातले, छान लागतात तीळ. थोडीशी जिरा पावडर, जिरे घातलेत वाटायला तरी पण 1 चमचा जिरा पावडर घातली. धना पावडर माझी संपली. आणि ही आहे भले मेथीचे पराठे पण कसुरी मेथी छान लागते याच्यामध्ये. हे बघा, ही कसुरी मेथी थोडीशी हातावर चुरगळून छान सुगंध येतो याने. मीठ किती पाहिजे ते तुम्ही किती बनवणार त्या अंदाजाने. मी छोटे 2 चमचे घातले. 1 चमचा हे मी बेसन पीठ घातलंय. हे आपलं घरचं गव्हाचं पीठ आहे, किती पाहिजे तेवढं घेऊ शकता. आणि ही मी वाटून घेतली हिरवी मिरची, लसूण, थोडंसं अद्रक आणि जिरं हे मिक्स करून घेते यामध्ये. कुठलं लाल तिखट वगैरे काही नाही घालायचंय. पहिलं छान असं मिक्स करून घ्यायचंय किंवा या मिक्सरचं भांड्यात राहिले मसाल्याचं. काय पाहिजे तसं पाणी टाकून, लागेल तर पीठ घेऊन असं चांगलं गोळा करून घेते मी. हे बघा, असं मी मळून घेतलं इथे पीठ. आता यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर ना 1 चमचा दही घालायचं इथे. दह्याने खूप छान चव येते. 1.5 चमचा घातलेत मी. आणि त्याबरोबर अगदी थोडंसं 1 चमचाभर तेल. हे पुन्हा चांगलं असं मिक्स करून छान मळून घ्यायचं आहे. आता दह्याने चव एकदम छान येते. कोणाला पाहिजे तर टाका किंवा नका टाकू. आता असं मळून झालं आहे. पुन्हा थोडंसं जरासं हातावर अर्धा चमचा तेल घ्यायचं आणि पुन्हा असं छान फक्त 1-2 सेकंद असं आहे तेलामध्ये असं घुसळून हे राहू देते. आता पीठ भिजून बाजूला ठेवलं. हे दीदीचं उत्तप्प्यासाठी. यामध्ये एक छोटासा कांदा कापलाय, अर्धाच टमाटा कापलाय, एक मिरची अशी मोठी तुकडे करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. असं ना 2 करणार आहेत तर थोडा थोडासा कांदा आणि टमाटा घालणार आहेत. दाखवते मी तुम्हाला, तिला असं आवडतं.
मीठ घालून ठेवलेलं कधीच. तर तवा गरम झाला, गॅस कमी केलाय मी. जाडच ठेवलंय मी. मीठ घातलेले, वरतून नाही घालायचं, फक्त कांदा, हे मिरचीचे तुकडे असे जरा म्हणजे काढता येतील. तुला कांदा टमाटा दीदीला भरपूर आवडतो असा. आणि ही थोडीशी कोथिंबीर आणि त्याबरोबरच हे आपलं जे घरचं तिखट आहे ना, हे थोडंसं वरतून. तेल फिरवले सगळीकडून. हे झाकण ठेवलं असं. आता 2 मिनिट भर होऊ देते झाकण ठेवून. ते झाकण नाही ठेवायचं, असंच होऊ द्यायचंय. आलटी पलटी करून दोन्ही बाजून चांगला शेकून घ्यायचंय. कांदा टमाटा पण चांगला भाजलं पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा, असा झाला उत्तप्पा तयार. छान लागतो असं बघा, करून बघा कधीतरी. आणि आता हा मी दुसरा पण बनवून घेते. दुसरा पण उत्तप्पा तिचा तयार झालाय. आणि आता इथे ठेवलाय पराठ्यांसाठी तवा. याच्यापेक्षा ना मला याच्यावर चांगले आवडतात करायला. याला ठेवते बाजूला, दीदीला पहिलं खायला देते. एकदम सॉफ्ट होतात बघा, अजिबात कडक वगैरे होत नाही, खूप छान होतात असे. 10 मिनिट पीठ एकदम मस्त भिजलेत बघा, एकदम सॉफ्ट झालंय असं, छान झालंय. चण्याचं पीठ घातल्यामुळे ना डाळीचं पीठ आपलं तर छान होतं, असं तुटत नाही त्याने, एकजीव होऊन येतं. तर आता मी इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेते आणि जरासं पीठ असं मळून घेते त्यावर. पाहिजे असेल तर पीठ लावा किंवा नका लावू, न लावता पण लाटायला होतात तेलावर. मी पण पटापट करण्यासाठी आता थोडंसं तेल लावते मध्ये आणि पीठ लावणार आहेत, पीठ लावून लाटणार आहेत. हे बघा, असं छान जसे मी चपातीची घडी करते असं सगळीकडून बंद करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर गोल पण करू शकता, असे गोल पण होतात. मी त्रिकोण जरी केलं तरी गोल होत आहे बरोबर. आता असं थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचे, हळू लाटायचे कारण ते असं खूप जोर लावून का नाही, एकदम नरम पीठ असतंय छान.
आलटून पलटून लाटले ना तर चांगले सॉफ्ट पण होतात आणि असे मध्ये चांगले जाळी पण सुटते. तुम्हाला कसे जाड पातळ कसे पाहिजे तसे. पहिलं थोडंसं तेल घातलंय. हे बघा, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असे चांगले भाजून घ्यायचे. आणि नसेल मध्ये हे करायचं तर तुम्ही फक्त असंही लाटू शकतात. झाकण वगैरे काही नाही ठेवायचं. तुम्हाला नसेल आतमध्ये तेल लावायचं तर तुम्ही असे फक्त लाटू शकता त्याला. तर चांगलं फास्ट गॅसवर भाजते. मी मोठे मोठेच करते, पण आता हे द्यायचे आहेत मला डब्यात म्हणून मी छोटे बनवते, नाही तर असे मोठे मोठे बनवते पोळपाट भरून. तेल तूप काही लावायचं ते लावू शकता. चांगले भाजून घेते दोन्ही बाजूने. दोन्ही साईड एकदम छान भाजून घेतलाय. पुन्हा थोडंसं तेल. हे बघा, झालीत माझे सगळे बनवून. लास्टचा एक तव्यावर आहे. हे बघा सगळे कसे एकदम छान. काय तुम्हाला दाखवते, एकदम सॉफ्ट होतात बघा, खूप छान होतात. आता हे मी बांधते आपल्या ह्या फॉईल पेपरमध्ये. याबरोबर देणारे दही आणि आपलं जे कॅचअप असते ते. अजून चपात्या करायच्या, मग इथं पसारा तसंच ठेवलाय मी. तर आता माझं झालंय बनवून सगळं, कधीच झालंय म्हणजे दीदी गेली पण, दीदी कधी गेली 8:45ला, 5 कमी असतानाच गेली. आता जवळजवळ 10 वाजून 5 मिनिट झाले ते बघा. ते दीदी गेल्यानंतर खूप बरेचसे कामं तसेच होते, कारण मी इकडे किचनमध्ये असले तिकडे अंथरूण वगैरे घड्या मारून ठेवायच्या, आतमध्ये असतात सगळं काही असतंय. मग ते बाकीचं आवरून घेतलं, झाडून बिडून काढलं सगळं. घरातलं जरा अजून पसारा आहे तुम्हाला दाखवते बघा, अजून कितीतरी आवरायचं मला. बघा हे गावचे कांदे आहेत ना, हे असे भरून ठेवले पण मोड आलेत काही काही कांद्यांना. आता हे निवडायला घेतले मी, ते कचरा काढून घेतलेला आहे बघा, सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं. तिकडे गव्हाची गोणी ठेवली दळण करायला, सगळं झाडून वगैरे घेतलं, पण म्हटले हे कांदे निवडते. हे बघा काहीच ठेवलं नाही आहे इकडचं सगळं.
रिकामं करून पुसून वगैरे क्लीन करून घेतले. इकडे फक्त याची बॉटल वगैरे ठेवले, त्याची चावी वगैरे. आणि इथे काढली हरभरा डाळ, जरा म्हटले उन्हामध्ये देऊन दळायची होती. तर आपली चक्की सध्या बंद झाली, नाही तर मी हरभरा डाळ आहे ना आपलं चक्कीमध्ये दळते मी. ते आता किती दिवस चालवली नाही तर बंद झाली. ठेवले कुळीत. आता इथे ऊन येईल थोड्या वेळाने. कुळीत मला निवडायचे आहेत, खडे आहेत बघा याच्यामध्ये, हे बघा खडे आहेत, त्यामुळे मला निवडावं लागणार आहेत. आणि चपात्या झाल्या की लाटणं पोपट पहिलं मी लगेच धुवून बाजूला करते. आता इकडे अजून बऱ्यापैकी पसारा आहे, हा सगळा मला आवरायचा आहे. असा हा सकाळचा हा सगळा असा गोंधळ असतोय. आवरोपर्यंत 12-1 वाजतात. पण अजून पसारा आहे बघा. गव्हाची गोणी काढली मी, म्हटले आता जरा झाले तर दळण वगैरे करून घेईल. किचनवर बऱ्यापैकी आवरून घेतलं आहे. कुकर लावलं डाळ भाताचा. इथे मुळे धुवून ठेवली, मला मुळ्याची भाजी करायची आज. म्हणजे सालायची आहेत, वरती डाग आहे त्यांना. आणि हे बघा हे पराठे, तुम्हाला तेलाचा डबा रिकामा झाला आहे आज. हे बघा हे आपले एकदम मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे झालेत. चपात्या चपात्या पराठे झाले, मुळ्याची भाजी आणि डाळ भात आहेत आज. आता एकदम साधी सोपी अशी मुळ्याची भाजी दाखवते. लवकर करत नाही शक्यतो मी कधी, वर्षातून एकदा दोनदाच होते आपल्या घरात. मलाच आवडते फक्त, इतर कोण खात नाही. यशला मी वेगळं काहीतरी बनवून देईल, पण साहेब खातात माझ्याबरोबर. <laughs> तिखट डाळ बनवणार आणि मुळ्याची भाजी, मग जरा थोडंसं छान लागतंय. हे बघा आता किचनमध्ये येऊन मुळा खिसून घेतला चांगला, जे अद्रक किसते ना मी त्यानेच असं खिसून घेतला, कारण थोडासाच मग कढई काही घेतली नाही, जो चपात्या तवा होता. आता पराठे चपात्या केले ते तोच तवा होता. आता ह्या मुळ्याच्या भाजीसाठी मी इकडे ढोशीचा तवा वगैरे सगळं घासून ठेवलंय. हे बघा मुळ्याच्या भाजीला लसूण चेचून घेतलाय, 3-4 मिरच्या कापून घेतल्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. मोहरी घालते चांगली, 1.5 चमचा घातली, अशी मुळ्यावरती चांगली दिसली पाहिजे मोहरी. आता दुसरे कुठले मसाले नाही आहे, तर जिरं चांगलं बघा चमचा भरून जिरं घेतलंय, लसूण मिरची, आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. अर्धा चमचा, हा छोटा चमचा आहे, अर्धा चमचा मी हळद घातली इथे. त्यामध्ये हा मुळा चांगला जो खिसून घेतलेला तो परतून घेते. एक चमचाभर मीठ घातलं, छोटा चमचा, खारट होणार नाही तर मग मुळा कमी होणार आता. हो, झाकून होऊ देते जरा 2 मिनिट भर. हे बघा एकदा मी मध्येच हलवून दिलेली आहे भाजी मुळ्याची.
लगेच वाफेवर होऊन जातं, त्याला काय असं हे नसते, लगेच शिजते. छान झाली ती एकदम मस्त. आता ही काढून घेते वाटीमध्ये लगेच भाजी. गॅस बंद केला मी. कशी वाटली तुम्हाला ही मुळ्याची भाजी? एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी बघा. आता तिकडचं काम वगैरे सगळं आवरून झालं, तुम्हाला दाखवलं मुळ्याची भाजी वगैरे केली, सगळं आवरलंय. आता फक्त ते कांदे निवडायचे, तर ते आरामात जरा. तर ताई आज काय लादी पुसायची नाही आहे, तर म्हणून फक्त झाडू मारायच्या अगोदर कांदे निवडून घेते. तर तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची होती. मग तुम्हाला अंदाज आलाच असेल, पण तरी पण सांगते की स्वामी महाराजांच्या कृपेने आणि वैभव लक्ष्मी माताच्या कृपेने दीदीला खूप छान नोकरी लागली, म्हणजे चांगला जॉब लागला, एवढा भारी एकदम. तिने जे शिक्षण घेतलं होतं, ज्यासाठी तिने तिकडे 2 वर्ष केलं साऊथ कोरियामध्ये, ज्या ताईंना माहीत नसेल त्यांना सांगते, दीदी आपली 2 वर्ष साऊथ कोरियाला होती आणि आता इथे येऊन तिला 1 वर्ष झालंय, आता बरोबर 1 वर्ष झालं तिला इथे येऊन. त्यानंतर ती अजून पेपर वगैरे देते, काय काय आहे ना ते तुम्हाला मध्ये मध्ये जेव्हा सांगते जे पेपर आहे, तर ती तिच्यासाठी अजून काय काय पेपर देते. तर तुम्हाला सांगू हा जॉब तिला कधी लागलाय? मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच दिवस होता, गुरुवारी इंटरव्ह्यू दिलं आणि शुक्रवारी लगेच जॉईनिंग झाली तिची. बघा मातारांची महाराजांची कृपा किती आहेत बघा. आणि दिदीने एवढं मनोभावे स्वामींचे 11 गुरुवार केले, वैभव लक्ष्मी माताचे 11 शुक्रवार केले. तर दिदीला असं आपण म्हणतो ना, आपण सेवा केली तरच मेवा भेटतो, तर खरं आहे. दिदीने मनोभावे पूजापाठ कर पहिल्यापासून करते ती. ती फॅशनेबल किती पण राहू द्या, एवढी फॅशनेबल राहते दिदी, पण भगवंताच्या बाबतीमध्ये पहिल्यापासून आहे तिने असे धार्मिक खूप आहेत. आता बघा तिने पूर्ण नॉनव्हेज वगैरे तिने सोडलं, तिने सोडलं तर आम्ही पण सोडून दिलं. आणि आता आपल्या घरात मेन म्हणजे नॉनव्हेज बनतच नाही, अजिबात बनत नाही. तर यश पण एकदम कंट्रोलमध्ये, काहीच नाही त्याला, असं नकोच असते आता सगळं काही. तर तिने मनोभावे सगळे पूजापाठ पहिल्यापासूनच तिला आवड होती आणि तिला ज्यामध्ये करायचं होतं, तिने जे शिक्षण घेतलं, जे काय होतं, तिला त्यातच तिला जॉब लागला. कल्याण होऊ द्या, चांगलं होऊ द्या, चांगले चांगले भरभरून आशीर्वाद असू द्या. असे पण भरपूर प्रेम असतं तुमचं, आणि अजून असू द्या की मुलाबाळांचं सगळं व्यवस्थित होऊ द्या, असं छान असे आशीर्वाद द्या. <laughs> असंच प्रेम असू द्या, व्हिडिओला पण असू द्या आणि आम्हाला पण असू द्या. चला, सर्व ताईंचे तुमचे खूप खूप आभारी. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.